सत्येत आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हेट्रॉलचा दर आज एकता लिसे दोन हजार चौदाला आणि पन्नास दिवसामध्ये असा दर पन्नास टक्क्यांनी करीत लोकांना असं चांगलं आहे तर हेच दर तो जो होता तो पन्नास दिवसात हे कमी करत आज काय झालं आज दोन हजार चौदाला केली चौदा लाव डिझेल चा भाव पन्नास टक्के कमी करतो त्याला आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले तीन हजार सहाशे पन्नास दिवसाच्या पूर्वी मोदींचं हे आश्चर्यच होत झाले का पन्नास टक्के भाव आजचा भाव काय शंभर एकशे दोन एकशे सहा पेच्या भाव काय आज एकशे सहा जे त्या अन्न होते पन्नास टक्के तरी त्याच्याचा भाव आज किती वाढलेला